नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी आज एक खूप महत्त्वाचं आणि मोठं विधान केलेलं आहे. vijay wadettiwarांनी विधान केलेलं आहे की भाजपला जर का सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मनसेच्या बाबतीत सुद्धा आम्ही सकारात्मक विचार करतो आहोत, हे विधान vijay wadettiwar यांनी केलेलं आहे. आणि आज या विधानाची सगळीकडे चर्चा होतीये. नेमकं खरंच भाजप विरोधामध्ये congress मनसेला सोबत घेणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. vijay wadettiwarांनी हे विधान केलेलं आहे याचा अर्थ, कारण कालच Varsha Gaikwad यांनी साफ इन्कार केलेला होता की मनसेला आम्ही सोबत घेणार नाही. याचा अर्थ काँग्रेसमध्ये मनसेवरून दोन गट पडलेत का, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, मी अगदी काल का परवाच व्हिडिओ केलेला आहे की मनसेला सोबत घेण्यावरून काँग्रेसनं जो नकार दिलेला आहे, congress या बाबतीमध्ये चूक करतीये का, असाच मी व्हिडिओ केलेला आहे. आणि खरंच आहे, ही चूक होतीये का काँग्रेसची, असं त्या क्षणा त्या वेळेला मला वाटलं होतं जेव्हा Varsha Gaikwad किंवा harshwardhan sapkal यांचे विधानं मी ऐकली तेव्हा. आता मी असं म्हणत नाहीये की मी व्हिडिओ केला आणि आज लगेच vijay wadettiwarांचं हे विधान आलेलं आहे, पण एवढं नक्की आहे की सोशल मीडियामधनं उमटणारे हे जे पडसाद आहेत हे या नेत्यांपर्यंत, या मंडळींपर्यंत जात असतात आणि त्याचे विचार होत असतात. त्याच्यामध्ये एक आपला व्हिडिओ आहे की जो निश्चित या गोष्टींचा विचार करायला लावणारा होता, ठरलेला आहे, हे म्हणायला हरकत नाही. असो, पण आपण म्हणतो ना की कुठेतरी एक सकारात्मक विचार सुरू झालेला दिसतोय आणि आज काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी हे विधान केलेलं आहे की भाजपला आपल्याला जर का दूर ठेवायचं असेल, भाजपा विरोधामध्ये आपल्याला जर का ताकदीनं उतरायचं असेल तर सगळ्या विरोधकांनी एकत्र येणं हे गरजेचं आहे. महाविकास आघाडी म्हणून आपण एक येणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशा वेळेला मनसे या पक्षाबाबत सुद्धा विचार करण्याची गरज आहे आणि तसा विचार आम्ही काँग्रेसमध्ये करतो आहोत, अशा पद्धतीचे संकेत हे vijay wadettiwarांनी दिलेले आहेत. आता एक लक्षात घ्या, अगदी परवाच्या दिवशीच ज्या मुंबईच्या शहराध्यक्ष आहेत काँग्रेसच्या Varsha Gaikwad, त्यांनी इतक्या ठाम शब्दामध्ये मनसे पक्षाला विरोध केलेला होता की मनसेच्या बरोबर, एक तर मुळामध्ये मनसेची विचारधारा ही काँग्रेसच्या विचारधारेशी जुळत नाही आणि दुसरं काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे मारझोड करणारा जो पक्ष आहे तो आम्हाला आमच्या बरोबर नको, ही काँग्रेसची स्पष्ट भूमिका आहे असं Varsha Gaikwad यांनी सांगितलेलं होतं. आणि या बाबतीत मुंबई काँग्रेसमध्ये तरी निर्णय झालेला आहे असंही Varsha गायकवाडांनी सांगितलं. तेच harshwardhan sapkal जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं. परंतु आज जे vijay wadettiwar म्हणालेत, आता त्यांच्या या दोघांच्याही विधानानंतर सगळ्यांचं एक लक्ष लागलेलं होतं की शरद पवारांची भूमिका काय असणार आहे. कारण एकतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. दुसरीकडे या विधानानंतरच Varsha Gaikwad यांनी शरद पवारांना आम्ही एक प्रस्ताव देणार आहोत की तुम्ही आमच्यासोबत या, असं देखील Varsha Gaikwad म्हणालेले आहेत. त्यामुळे शरद पवार नेमकं काय करणार याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे शरद पवार congress बरोबर जाणार की महाविकास आघाडीची एक वेगळी जुळवणी शरद पवार करणार, म्हणजे ज्याच्यामध्ये शरद पवार स्वतः असतील, उद्धव ठाकरे असतील, raj thackeray असतील आणि मग इतर पक्ष जे कोणी इच्छुक असतील अशी एक महाविकास आघाडी बनवणार का, असे सगळेच मुद्दे त्याच्यामध्ये होते. परंतु शरद पवारांनी काल एक भूमिका अशी घेतली, ते म्हणले की या बाबतीमध्ये एकदा मी पुन्हा काँग्रेसच्या वरिष्ठांशी बोलणार आहे, आपण सगळ्यांनी मिळून आत्ता एक राहणं गरजेचं आहे. जर आपल्याला भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल, भाजपबरोबर आपल्याला लढायचं असेल, भाजपला दूर सारायचं असेल तर सर्व विरोधकांनी एकत्र येणं हीच आत्ता काळाची गरज आहे. त्यामुळे मी काँग्रेसच्या वरिष्ठांशी बोलीन, पक्षश्रेष्ठींशी बोलीन, इकडे मी उद्धव ठाकरेंशी बोलीन आणि राज ठाकरेंना सुद्धा मनसेमध्ये घेण्याच्या बाबतीमध्ये मी दोघांसमोर माझा प्रस्ताव, माझ्या डोक्यातला जो प्रस्ताव आहे किंवा मला जे वाटतंय तो प्रस्ताव मी त्यांच्यासमोर ठेवीन, अशा पद्धतीची भूमिका ही शरद पवारांनी घेतलेली आहे. म्हणजे शरद पवार आत्ता सगळ्यांनाच एकत्र एका मोळीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत. मग त्याच्यामध्ये राज ठाकरेंना देखील सोबत घेण्याबाबत स्वतः शरद पवार सकारात्मक आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे सुद्धा असं म्हणालेले आहेत की काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर मी संपर्कात आहे, त्यांच्याशी माझी चर्चा चालू चालू आहे आणि raj thackeray हे माझ्यासोबत युतीमध्ये तर असणारच आहेत, पण महाविकास आघाडीमध्ये देखील आपण एकत्र येण्याबाबतीमध्ये विचार करूयात, अशा बाबतीतला एक संवाद आमचा काँग्रेसच्या वरिष्ठांबरोबर चालू आहे असं उद्धव ठाकरे म्हणालेले. हे सगळं होत असताना मुंबई congress मात्र मनसेला सोबत घेण्याबाबतीमध्ये अनुकूल नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मनसेच्या मुळे काँग्रेसला मुंबईमध्ये खूप मोठा फटका बसू शकतो. आता खरी यातली गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने vijay wadettiwar आत्ता असं म्हणालेले आहेत. हा एक त्यातला सकारात्मक पाऊल आपण समजूयात, एक सकारात्मक विचार congress कुठेतरी करायला सुरुवात करेल अशी एक अपेक्षा बाळगूयात. ते म्हणजे मी काल अजून एक व्हिडिओ केलेला होता की मनसेला तुम्ही दूर ठेवताय, तुम्हाला असं वाटतंय की मनसे आल्यामुळे आपली मुस्लिम मतं ही आपल्याला मिळणार नाहीत, पण तसं नाही. उलट raj thackeray येण्यानी मुस्लिम मतं कुठेही जाणार नाहीत, ती महाविकास आघाडीतच राहतील अशा पद्धतीचा एक व्हिडिओ मी केलेला होता. आणि जर आता congress त्याच्यावर जर का सकारात्मक काही विचार करत असेल तर ही अत्यंत चांगलीच गोष्ट आहे. आता नेमकं harshwardhan sapkal या बाबतीमध्ये काय निर्णय घेत आहेत, काय भूमिका घेत आहेत, त्यांचे वरिष्ठांकडे ते काय बोलतायत, इथली बाजू काय मांडतायत, हे सगळं बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण एवढं नश नक्की की विजय वडेट्टीवारांच्या या विधानामुळे एक गोष्ट नक्की झाली आहे की मुंबई काँग्रेसमध्ये दोन गट नक्की आहेत. एका गटाला वाटतंय की मनसेसोबत न जाणं हेच काँग्रेसच्या हिताचं आहे, तो Varsha Gaikwad किंवा harshwardhan sapkal यांच्या यांचा एक गट असेल, परंतु नाना पटोले असतील, vijay wadettiwar असतील, यांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला, यांच्या गटातला एक विचार केला तर या गटाला असं वाटतंय की जर आपल्याला भाजपला दूर ठेवायचं असेल तर मात्र आता सगळ्या विरोधकांनी एकत्र येणं हे गरजेचं आहे. त्यामुळे हे दोन गट काँग्रेसमध्ये आता बघायला मिळत आहेत. पुढच्या काळात आता येणाऱ्या पुढच्या दोन चार दिवसामध्ये नेमका या बाबतीमध्ये काय निर्णय होतो हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. या निर्णयावर महाविकास आघाडीचं भवितव्य ठरणार आहे. शरद पवार नेमका त्यानंतर कोणती भूमिका घेतील हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि मग raj thackeray, उद्धव ठाकरे हे एकत्र येऊन हे दोघं युती म्हणून लढतील का शरद पवारही त्याच्यामध्ये येतील, हे सगळंच खूप एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणासाठी खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.